आणि आर्थिक सर्वेक्षण झालेलं नाही आहे.
की जर आपण जनगणना केली आणि लोकसंख्या आपण जाहीर केली, लोकसंख्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर लोकांनी आपली हिस्सेदारी मागितली तर आणि जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय त्यांच्या आरक्षणाबद्दल त्यांना न्याय मिळू शकत नाही, ही सत्यता आहे. काँग्रेस पक्षाने विशेष करून राहुलजी गांधी यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आमच्या गॅरंटी पाच गॅरंटीमध्ये ही एक गॅरंटी दिलेली आहे की काँग्रेसची सत्ता आज केंद्रामध्ये आली तर जातनिहाय जनगणना होईल.
अ, अजून चार जे गॅरंटी आहेत ते का- काय आहेत? नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि पुन्हा आपल्यासोबत आहेत अ, गडचिरोली चिमूर क्षेत्राचे इंडिया अलायन्स काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान. अ, साहेब, प्रश्न असा आहे की दोन हजार अकरापासून जनगणना झालेली नाही आहे आणि आर्थिक सर्वेक्षण झालेलं नाही आहे.
मोदी सरकारला भीती वाटते आणि या भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांना भीती वाटते की जर आपण जनगणना केली आणि लोकसंख्या आपण जाहीर केली, लोकसंख्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर लोकांनी आपली हिस्सेदारी मागितली तर त्यांना हिस्सेदारी ती द्यायची नाही, म्हणून त्यांना भीती वाटत आहे, म्हणून ते जनगणना करत नाहीत. दोन हजार एकवीसमध्ये व्हायला पाहिजे होती, चार वर्ष होत आहेत, अजून जनगणनेला सुरुवातसुद्धा ह्या लोकांनी केलेली नाही. ओबीसी समाजाची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे की जी जनगणना ही जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे आणि जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय त्यांच्या आरक्षणाबद्दल त्यांना न्याय मिळू शकत नाही, ही सत्यता आहे. जातनिहाय जर जनगणना झाली तर ओबीसीची संख्या किती आहे हे माहीत होईल आणि ओबीसी संख्या माहीत झाल्यानंतर जर ओबीसी संख्या पन्नास टक्क्याच्या वर असेल तर मग त्यांना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यावं लागेल, प्लस एस टी एस सीना वेगळं द्यावं लागेल, एस टीना वेगळं द्यावं लागेल त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. आणि अशा पद्धतीनं जी पन्नास टक्क्याची मर्यादा त्या ठिकाणी घालून देण्यात आली आहे ती मर्यादा हटवावी लागेल, म्हणून हे जाती जनगणना करत नाहीत आणि अशी पण जनगणना करायला ते तयार नाहीत. जाती जनगणनेची मागणी असल्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण जाती जनगणना केली आणि जाती जनगणना केली नाही तर ओबीसी समाज आपल्यापासून दूर जाईल असं त्यांना वाट भीती वाटत आहे. तसं ते फक्त दाखवतात आम्ही ओबीसीचे हितैषी आहे, पण ते ओबीसीचं भरपूर नुकसान केलं त्यांनी. ओबीसीचं राजकीय आरक्षणसुद्धा संपवलेलं आहे आणि हे जे आरक्षण त्यांना मिळायला पाहिजे होतं इतक्या वर्षापासून ते आरक्षण योग्य पद्धतीने मिळालेलं नाही. पन्नास टक्क्याची मर्यादा असल्यामुळे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळत नाही आणि लोकसंख्या कुणाची किती आहे माहीत झाल्याशिवाय त्यांना त्या प्रमाणात आरक्षण देणं शक्य होत नाही. म्हणून काँग्रेस पक्षाने विशेष करून राहुलजी गांधी यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आमच्या गॅरंटी पाच गॅरंटीमध्ये ही एक गॅरंटी दिलेली आहे की काँग्रेसची सत्ता आज केंद्रामध्ये आली तर जातनिहाय जनगणना होईल आणि त्यांच्या संख्येच्या अनुपातामध्ये, त्या कॅटेगरीच्या लोकसंख्येच्या अनुपातामध्ये त्यांना आरक्षण दिलं जाईल. ह्या पद आणि त्या पद्धतीचं या ठिकाणी आपण गॅरंटी दिलेली आहे काँग्रेस पक्षाने, म्हणून ती भारतीय जनता पार्टी कधीही त्यांच्या हिताशी राहिलेली नाही, त्याच्यामुळे ती जनगणना करत नाहीत.
अ, अजून चार जे गॅरंटी आहेत ते का- काय आहेत?
चार गॅरंटीमध्ये गॅरंटी ही म-, ही, ही झाली आता ओबीसींसाठी, महिलांसाठी त्या ठिकाणी गॅरंटी आहे की गरीब महिलांना एक लाख रुपये दरवर्षी देण्यात येतील. अ, महिलांना नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलं जाईल. म-, महिलांना ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या आरोग्य सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्यांच्या मानधनात दुप्पट वाढ केलं जाईल. अशा प्रकारचं त्यांना सक्षमीकरण करण्याचं धोरण काँग्रेस सरकारने केलेलं आहे आणि अशी गॅरंटी महिलांसाठी काँग्रेस सरकारने दिलेली आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी गॅरंटी दिलेली आहे. एम एस पीनुसार त्यांच्या मालाला भाव द्यायचं आणि कायदा करायचा, जेणेकरून जे ठरवून दिलेला दर आहे त्यांचं उत्पादन खर्च विचारात घेऊन तो एम एस पी ठरवण्यात येईल, दर ठरवण्यात येईल आणि त्यानुसार त्यांचं धानाची किंवा त्यांच्या मालाची विक्री होईल. आणि जर कोणी कमी किमतीमध्ये जर खरेदी केलं किंवा कमी किमतीमध्ये खरी कर खरेदी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना, अ, ज्या तरतुदीनुसार त्या ठिकाणी त्यांना, अ, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारचं धोरण काँग्रेस सरकारने त्याच्यामध्ये आखलेलं आहे. शेतकऱ्यांना योग्य रीतीने कमी दरात, अ, कर्ज मिळेल आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या पूर्ण सोडवण्यासाठी काँग्रेस सरकारने ही गॅरंटी दिलेली आहे. बेरोजगार युवक आहेत त्यांना महा त्यांना बेरोजगारी भत्ता दिला जाईल आणि शासनाने ठरवलं की ज्या रिक्त पदे आहेत, रिक्त पदे भरून लाखो नोकऱ्या ज्या रिक्त आहेत त्या नोकऱ्यात भरती करण्याचं काम काँग्रेस सत्तेत आली तर करणार आहे. आणि अशा प्रकारच्या गॅरंटी लहान उद्योजकांसाठी गॅरंटी दिलेली आहे, रोजगारांसाठी गॅरंटी दिलेली आहे. अशा पद्धतीने पाच गॅरंटीसह आमच्या घोषणापत्रामध्ये अनेक जनकल्याणाच्या योजना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
तर आपल्यासोबत होते गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे काँग्रेस इंडिया अलायन्सचे उम-, अ, उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांनी काँग्रेसने काय गॅरंटी दिलेल्या आहेत पाच, त्यांच्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे आणि जातीगत, अ, जे जनगणना आहे ते का होत नाही त्याच्याबद्दलसुद्धा माहिती दिलेली आहे. आणि जर काँग्रेसची सरकार बसली तर निश्चितच जनगणना होणार आणि या ज्या पाच गॅरंट्या दिलेल्या आहेत त्या पूर्ण होणार असे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. अशाच बातमी करता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.